दिल्लीच्या या स्फोटामध्ये जी कार वापरण्यात आलेली होती त्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आहे. ही कार गेल्या 11 वर्षामध्ये 5 वेळा विकण्यात आलेली आहे. बॉम्ब स्फोटात वापरलेली i20 विकण्यासाठी त्याला 10,000 रुपये कमिशन मिळाल्याची माहिती देण्यात येते. i20 car विकणाऱ्या सोनूच्या चौकशीमध्ये ही महत्त्वाची माहिती उघड झाली आहे. आमिरनं कार खरेदी करण्यासाठी पुलवामा असा आपला आधार आणि पॅन कार्ड पत्ता नोंदवलेला होता. ही कार 1,70,000 रुपयांना खरेदी करण्यात आलेली होती आणि दुपारी 4:15 ती सुपूर्द करण्यात आली, देण्यात आली. अल्फला विद्यापीठाचे डॉक्टर उमर यानं आमिर मार्फत ही कार खरेदी केल्याचं कळतंय. कारचा RC त्याच्या नावावर हस्तांतरित होण्यासाठी 20 ते 25 दिवस लागतात, परंतु त्यापूर्वीच स्फोट झाला, म्हणूनच ती कार अजूनही सलमानच्या नावावर नोंदणीकृत आहे. देवेंद्रनं ती कार सोनूच्या रॉयल कार झोनमधील भागीदार अमित पटेलला एक्सचेंज ऑफर अंतर्गत विकली. अमितनं ती कार OLXवर ऑनलाईन पोस्ट केली होती आणि ती पाहून आमिर त्याच्याकडे आलेला होता. तर ही कार विकण्यासाठी 10,000 रुपयांचं कमिशन देण्यात आलेलं होतं असा संशय बळावतोय. ही कार विकण्यासाठी 10,000 रुपयांची रक्कम मोजली गेली असं कळतंय. दिल्लीत स्फोट झालेली ही कार आहे जी 11 वर्ष जुनी आहे आणि 5 वेळा ती विकण्यात आलेली आहे. नेमकी आतापर्यंत ती कुणाकडे होती याचे तपशील आता समोर येत आहेत. कुणाच्या नावावर होती ते सुद्धा समोर आलेलं आहे. तर ही i20 विकण्यासाठी 10,000 रुपयाचं कमिशन मिळालं असं सोनूच्या चौकशीमध्ये उघड झालंय. हा तोच सोनू आहे ज्यानं i20 car विक्री केलेली होती.